हाय हॅलो नमस्ते, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे आणि आता वाजलेत घड्याळात अकरा आणि आज आम्हाला जायचंय गावी. गावी म्हणजे माझ्या सासरी महाबळेश्वरला. तर तिकडे एक बकऱ्याचा कार्यक्रम असतो. किती वर्षात देतात होते बकरं?
दोन.
दोन वर्षातनं बकरं देतात. म्हणजे सगळ्यांचं मिळून ना वाडीतलं का फक्त भावकीचं मिळून असं. तर मग त्या कार्यक्रमासाठी आम्हाला जायचं आहे. पण झालं काय, आम्ही ठरवलेलं की आता म्हणजे शंभूचं स्कूल सुटतं अकरा वाजता, तर त्याचं स्कूल सुटलं का लगेच जायचं असं आमच्या डोक्यात प्लॅन होता. पण झालं सगळं वेगळंच झालं काय, अचानक मला एका प्रमोशनसाठी आज बोलवलंय. संध्याकाळी पाच ते नऊ असा इव्हेंट असणार आहे तो. तर आता तिकडं पण जाणं महत्त्वाचं आहे. माझ्या तर डोक्यात होतं की प्रमोशन सोडून गावाला जायचं, कारण मला तिकडचा मेन ब्लॉग काढायचा होता तुमच्यासोबत शेअर करायला. पण हे बोलले की नाही, हे पण महत्त्वाचं आहे, आधी इकडे जाऊ, मग आम्ही रात्री प्रमोशन वगैरे करून मग रात्री गावी जाणार आहे. म्हणजे इथून निघायला किती वाजता आहेत काय माहिती नाही, पण असंच फुल डिटेल्समध्ये बघा, त्यासाठी पुढे कंटिन्यू. आणि आता खूप सारी घाई, अजून शंभूला घेऊन यायचे, अजून बरंचसं काय काय कामं आहेत ती करायची आहे, संध्याकाळी तिकडे जायचं आहे. तर असंच पुढे कंटिन्यू बघा. चला, ह्यांनी तर लॉक लावून रिकामी. अहो मी ओढणी नाही घेतली, काय नाही, थांबा एक मिनिट.
ओढणी कशाला?
आई हिरो, तर शंभूडी आणि आम्ही चाललो.
हिरो गाडी आली म्हणून हिरो जाईल मोबाईल घेऊन हिरो.
गाडीवाला जाईल मोबाईल घेऊन सवर राव काढताय. तर हिरोचा आज होता ओरल. शंभुडी ओरल एका ओरल कशी गेली तुला?
हा तिथं पुढनं पण गाडी आली. अं, हा
ओरलला काय काय विचारलं मॅमनी?
मम्मी ते दुसरं नाही का काय रे
काय
काय रे विसरलं तर राहू दे.
विसरलं? अरे काय आज एक्झाम होती आणि पोरग ओरलचं विसरलंय का?
दुसरं हा अं, ते डेज विचारणार होते.
अच्छा, डेज विचारले.
हा हा.
तू सांगितले डेज? Okay, good boy. अजून Poem पण विचारली का?
Poem, sorry, poem poem poem.
पोयम सांगितली मग तू बोलला
डेज नाही तो विचारलं माझ्या तोंडात कुणाला.
शंभुडी. तर बघा आज गावाला जायचं म्हणून शंभू लय म्हणजे लय म्हणजे लय हॅपी आहे. आणि गावाला जाण्यासाठी म्हणजे दरवेळेस आम्ही खा जाताना खायला घेऊन जातो कुरकुरे, कॅडबरी, जे की परीला आवडतं अशा गोष्टी. तर ह्या वेळेस तरी आणि माझ्या डोक्यात होतं की सासवडवरून, सासवडचं फरसाण फेमस आहे तर ते घेऊन जायचं, पण आज आम्ही सासवडवरून जाणारच नाही, कारण मला इव्हेंटला जायचंय कात्रजला. सो कात्रज मार्गे जायचंय, मग आम्हाला फरसाण तर नाही जाय न्यायला भेटणार. आणि पुढे येणार आहे तुमच्यासाठी स्पेशल असा गावाकडचा ब्लॉग, जे की बघा आता मी गावाला जाताना म्हणजे गावाकडे कसं सगळ्या गोष्टी भेटतात, बनवतात पण घरी, वडापाव झालं, भजी, पापड, काही पण. पण पाणीपुरी ही अशी गोष्ट की घरी बनवली जात नाही, म्हणून मग मी खास पाणीपुरी घेऊन जाणार आहे. आणि आमच्या जाऊबाईंना पण पाणीपुरी आवडती, मला पण आवडते, सगळ्यात महत्वाचं म्हणजे परीला पाणीपुरी लय आवडते, म्हणून मग खास पाणीपुरीचा बेत ठरवला मी की जाताना पाणीपुरीच घेऊन जायची म्हणून.
एवढ्या एवढ्या पाणीपुऱ्या.
तर बघा आता पाणीपुरी. हा, तर हे बघा, हे पाणीपुरीचे असे तीन पॅकेट घेतलेत.
वन टू थ्री पॅकेट, त्यातले दोन तर तूच खाणार.
काय संबंध आहे का?
हम्म.
तर तीन पाणीपुरीचे पॅकेट चालवलेत आणि ही शेव आणि बुंदी त्याच्यात मिक्स केली. आता डाळ तर काय बनवणे शक्य नाहीये, म्हणजे ते बनवून खायचं म्हटलं की लई इरिटेट होतं, खूप सारा टाइम जातो, म्हणून हे सगळं रेडीमेड चालवलं की डाळ आणि शेव. आणि हे असे वाले पॅकेट मी आणलेत जे की पाणीपुरी मिक्सचे असतात. ही इमलीची चटणी, गोडवाली चटणी, आणि हे तिखा पाणी, काय पुदिना पाणी मिक्स. तर हे तिखटवालं पाणी, तिखट पाणी, गोड पाणी आणि डाळीच्या ऐवजी बुंदी ऍड करू. त्यात बुंदी, शेव, कांदा, टोमॅटो तर काय तिकडे असणारच आहे. तर हे असे खूप सारे पॅकेट घेतलेत. इमलीचे पॅकेट तीन घेतलेत आणि तिखाचे दोनच घेतलेत, because तिखा एवढं कोणी खाणार नाही, गोड पाणीपुरी जास्त खाते.
पण हे त्यांना सांगायचं नाहीये.
हा, तर हे आम्ही म्हणजे गेल्या गेल्या तर काढणार नाहीये, दुसऱ्या दिवशीच आहे ना बेट लागणार आहे पाणीपुरीची, आणि मग तुम्हाला कळेल. तो ब्लॉग तुम्हाला लय भारी वाटणार आहे, म्हणजे बघण्यासारखा असणार आहे. घरातल्या सगळ्यांचीच पाणीपुरीची शर्यत लावायची, कोण जास्त खाते असं. तर तीन पुरतील ना एवढ्या, बस होतील, कारण आम्ही तरी आम्हाला खायला तर एकच एकच पॅकेट आणत असतो, तर तीन पॅकेट गावाला म्हणजे माणसं जास्त आहेत तरी पण तीन इनफ होईल मला तरी वाटतंय.
बस होतंय.
तर आता वाजलेत साडेबारा, शंभूला घेऊन आलोय फक्त, अजून गाडी वॉश करायची ना.
हम्म चला.
चला, आणि काय आणले खायला तुम्ही?
ढोकळा.
ढोकळा. तर पाणीपुरी घ्यायला गेलो आणि ढोकळा घेऊन आलो, तर आधी ढोकळा खाऊ. चला ए शंभू, ये चल, लय काम पडले यार मला कामावर. माहिती का
शंभूने काय केलं आज?
त्याची ओरल होती आणि त्यात किट ऍक्टिव्हिटी होती, तर किट घेऊन गेला आणि त्याला आत्ता आठवले घरी आल्याच्या नंतर की मी किटच नाही आणलं घरी. वॉचमॅनला फोन करून विचारलं तर ते बोलले हाय किट ठेवलंय आम्ही.
तिथं ठेवलंय सिक्युरिटी बशी किट. वा, एवढा हुशार मुलगा तुझाच असू शकतो.
नॉनसेन्स. हम्म, माझाच ना.
हम्म.
खावा चला ढोकळा, आफ्टर लॉंग टाइम बाद खातोय आम्ही. खरं तर हे असलं कधी काय आणत नाही, पण आता तिथं पाणीपुरी घेताना दिसला, पाणीपुरी घेताना ढोकळा दिसला म्हणून मग आणला.
ते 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 फोड ना ते.
आहे की नाही?
अरे एका साईडने तिकडून काढ, इकडून जरा स्मार्ट वर्क करायचं शिक.
धरा तुम्ही काढा, धरा धरा तुम्ही काढा, घ्या.
अरे ते तोड ना दाताने.
नाही ते हाताला लागतं चिकट चिकट.
अरे दाताने तोड.
कुठं टाकू?
डोक्यावर ह्याच्या.
अहो ते लय आलं, प्लेट आणायला पाहिजे होती की.
एवढं नव्हतं टाकायचं, थोडं थोडं टाकायचं होतं.
बरं ठीक आहे, घ्या चला,
सांडलं, पडलं ते खाली.
ते तुमच्यासाठीच आहे.
चल कर चालू, चालू कर चिंटू, चिंटू चालू कर रे. अरे त्याला दे, ए खा ना.
मस्त, खावा खावा.
चल चल बघू दे ह्याला, ह्याला कसं वाटतंय. मम्माने बनवलेलं तर घरातलं आवडत नाही त्याला. बघू हे कसं.
मी ढोकळा ट्राय केलेला माहितीये ना लॉकडाऊन मध्ये.
हम्म, जो काही कोणीच खाल्ला नव्हता. खाल्ला असेल, खाल्ला असेल. आता नाही एवढं आठवत बाबा, लॉकडाऊनला झाले चार वर्ष.
काय माणूस आहे बरं, मी तरी आठवत आहे.
काय चाललंय रे तुझं? हे बघ काय बी रबर नाही ते काय खेळ.
त्याची चालली मस्ती आणि मी चालली बॅग पॅकिंग करायचं. आता बघितलं तर आम्ही जाणार आहे फक्त दोनच दिवस, सॅटर्डे आणि संडे.
पण दोन दिवसाला बी तू दोन बॅग घेते भरून.
आणि दोन कपडे
तसं नाही हो, माझं काही नाही घेणार आहे. बघा आता फक्त हे शंभूने एवढा मोठा ढीग काढलाय की माझं हे घ्यायचं ते घ्यायचं.
ह्या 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 ह्याच हरामीला जास्त लागतात कपडे.
हम्म
बघतोस काय तिरक्या नजरेने.
मम्मींची साडी कुठे गेली ती? ती खाली ठेवते हा ना सगळ्यात. शंभू तू कपडे चेंज कर ना बाबू.
हम्म. ही कुठली साडी?
तर ही सासूबाईंची साडी आहे जी की मी माग गेलेले त्यावेळेला नेसून आलेले, तर मग ती ड्रायक्लीन करून आणली जस्ट आत्ताच.
ते मम्मीचे
मम्मीला द्यायला का?
हा, त्यांना द्यायला रिटर्न. त्यांची साडी आहे, पण ही साडी मी त्यांना मीच घेतलेली अशी वाली आहे. तर म्हणजे हे वाला फॅब्रिक मला खूप आवडतं, जे की पेशवाई सिल्क असतं.
तिच्यापेक्षा जास्त तूच घातली असशील.
नाही हो, मी एकदाच घातली त्या दिवशी येताना, तेव्हाच घातली की परत कुठं मी घातली. पण आता म्हटलं चालली तर घेऊन जावं, म्हणजे त्यांना यूज होतील ना.
हा नाही, त्याच्या एकदाच घातले पण व्हिडिओ चार पाच निघाले त्याच्या.
मी काय साड्या जास्त घालत नाही. हा, व्हिडिओ चार पाच काढले पण एकदाच घातली. सो एकदा घातलं का परत तीच तीच थोडी ना साडी घालते, म्हणून म्हणलं त्यांना देऊन टाकावं.
हो. तू भाड्याने घेत जा साड्या, भाड्याने विकत घेण्यावर.
आणि बघितलं तर दोन दिवस जायचे आणि ह्या पोराने एवढा कपड्यांचा ढीग चालवलाय.
द्या, अहो द्या की.
ह्याला काय काय शायनिंग मारायची गरज असते का तुला?
तेच तर. आणि मी काहीच नाही नेणार, मी फक्त हे दोन ब्लाऊज नेणार आहे. हा जे की हा तर ब्लाऊज माझ्या सगळ्या साड्यांवरती बऱ्यापैकी मॅचिंग होतो म्हणून हा, आणि हा एक एक्स्ट्रा की मी तिथं गेल्यावरती त्यांच्याच साड्या घालत असते. माझे पण बऱ्याचशा साड्या आहेत तिथं ऑलरेडी ठेवलेल्या, म्हणून मग मी फक्त ब्लाऊज घेऊन जात असते एवढंच. आपल्याला जास्त काही न्यायला नाही लागत बॅगेत.
हम्म, खरंय तुझं, खरंय.
आणि ह्यांची कपडे झालं, हे हे टोन घ्यायचेच लय लागतात.
आणि माझे काय कपडे घेतलेत?
तुमचं काय घ्यायचंय? तुम्ही काढलंच नाही.
बडबुडा.
बडमुडा बडमुडा.
बडमुडा, एक बडमुडा, एक टी शर्ट, एक अंडरपॅन्ट झालं. <laughs> आपल्याला नाही जास्त लागत काय.
हम्म तेच तेच ह्या एका पोरालाच लय लागतात कपडे घालायला. चला आता बॅग भरतोय आणि अजून काय करायचं बॅग भरून तुम्हाला गाडी धुवायला जायचंय ह्यांना.
गाडी धुवायची.
आणि मला एक चोळी आहे त्याच्या मी स्लीव्ह उसवला तर ती अल्टर करायची आहे. आणि तिकडं जाऊन आता ते पुढचं पुढं आता सर तिकडं जाऊन काय करणार ह्या गोष्टी सांगितल्या तर पुढं काय एवढा इंटरेस्ट नाही राहणार आहे की नाही.
हम्म.
आता हे आमचं फक्त ओनली पॅकिंग चालू आहे, पॅकिंग. चला माझं इकडं चाललंय कामावरायचं आणि ह्यांचं इकडं काय चाललंय दाखवते. तर बघा शंभूचे पप्पा तिकडं गाडी पुसायचं चाललंय आणि शंभूडीचं इकडं काय चाललंय. अय हिरो काय हे इकडे शायनिंग मारते बॅट बॉल खेळून. आणि इकडे बघा
गाडी धुवायला ये.
पुसा पुसा नीट नीट की पुसा. काय हे निघाला बी नाही असं कुठं पुसतात होय, पुसलंच नाही.
आई तर बसायला येतं गाडीत.
हो येतं की, ते लय सोपं असतं, आयतं बसायचं लय सोपं असतं.
आई ते बसायचं. हा, आई तर बसायचं सोपं असतं. धुवू लागित.
हा कोण तुम्ही हो बघू द्या.
याला वॉशिंग सेंटरला नेलेले परवडले असते.
हा हित हाय ना, म्हणलं ना मी तुम्हाला वॉशिंगला न्या.
वॉशिंगला न्या.
ऐका ना, अन्नाचं पाईप जोडून पण पाईप नाही येणार ना इथपर्यंत?
अरे नाही पाहिजे पुसकाय गरज.
पाईप पोचणारच नाही. पण पुसल्यावरती बघा किती क्लीन क्लीन वाटते. पण हीच गाडी महाबळेश्वरला जाईपर्यंत परत हे असं होईल, असं होईल, असा धुराळा दिसेल त्याच्यावरती. म्हणजे लगेच तुरंत धूळ बसते याच्यावरती, तुरंत, है ना? कुणाच्या आवडीचा कलर आहे हा?
तुझ्याच मूर्ख, तुझ्यामुळे घेतलाय.
<laughs> ह्यांनी आधी व्हाईट कलर हम्म ह्यांनी आधी व्हाईट बुक केलेला, मी पंधरा दिवसांनी जाऊन हा बुक केला.
व्हाईट कलर गेला होता मी.
मला लय हाऊस होती ह्या कलरची, जेणेकरून माझ्याकडे ह्या कलरची साडी आहे, ड्रेस आहे असं, तर मला हा कलर लय आवडायचा, म्हणून मग मी हा घेतला.
हा आणि पुसाय तुला काय प्रॉब्लेम आहे तुला?
पण तो लयच महागात पडायला लागला आता. ते
धुवून काढ आता, जा ये तू, ये धुवायला इथं गाडी.
कोण हो तुम्ही? पुसा पुसा पुसा, असू द्या, छान आहे कलर, एक नंबर कलर आहे गाडीचा, पुसा. <laughs> तर बघा इकडे अजून लय राहिले त्यांचं पुसायचं. हे पोरग चाललंय इकडे खेळायचं. आय किती वेळ अजून?
आहे येडा पोरगा मला बॅटिंग नाही.
बॅटिंग नाही देत का रे बॉबी? बॅटिंग नाही देत.
आउट आता सात आउट झालाय तो. हाणलं रे, मला लक्ष ठेव तू.
<laughs> तर हे म्हटलेले की मी जाऊन पार्सल काहीतरी घेऊन येतो खायला, पण मी म्हणलं की नको, मी बनवते काहीतरी शॉर्टकट, कारण टाइम खूप कमी, आता वाजले अडीच आणि मला आता आवरायला वगैरे घ्यायचं, अजून बरीचशी कामं राहिलेत घरातली असं. तर बघा आम्ही आज बनवतो आहे फ्राईड राईस, अंड्याचा फ्राईड राईस.
अंडा राईस, अंडा फ्राईड राईस.
त्यात माझ्याकडे वाटाणा होता तर तोच वाटाणा टाकलाय खरा,
फ्राईड राईस मध्ये तुझ्या पप्पाने वाटाणा टाकलेला का कधी?
असू द्या चालतो.
हा का मम्मीने टाकलेला?
तो अश्विनी फ्राईड राईस आहे, अश्विनी अंडा Fried rice.
अश्विनी फ्राईड राईस, अंडा फ्राईड ना. अरे किती बनवलाय, जास्त झाला का काय?
राहिलं तर घेऊन जायचं, गाडीत बसून खायचा, पण टाकून नाही द्यायचा आणि बाहेरचं नाही खायचं.
घेऊन जायचं, टाकून नाही द्यायचं, तू खायचा तो. हम्म. हा ते तुला खा, तुला सांगायला पाहिजे, तुला नाही, तुला नाही, त्याला, त्याला, त्या चिंटूला, तो तो चिंटू चिंटू.
बघू दे कोण आता कोण निघालेला आणायला पार्सल. आता हे निघालेले, मी जातो पार्सल घेऊन येतो म्हणलं, थांबा होईल, एवढा काही वेळ लागत नाही. तर आता हे खायचंय आणि मग आवरायचं आणि मग निघायचं. आणि म्हणजे गावाला बघितलं दोनच दिवस जायचं तरी पण किती एक्साइटमेंट असते है ना. आणि आमच्या दोघांपेक्षा जास्त तर शंभूची असते, त्याची तर एक्झाम चालू आहे, इव्हन तो आजच आजपासूनच ओरल चालू झाली, म्हणून मग मंडेला परत सकाळी त्याची एक्झाम असणार आहे, म्हणून मग आम्ही संडेला रात्री येणार तिकडून.
हम्म. आणि त्याला एक्झामपेक्षा महत्वाचं काय आहे? महाबळेश्वरला जाणं.
हो तो तर लय खुश असतो.
त्याला एक्झामचं स्कूलचं काही घेणं देणं नाही आहे महाबळेश्वरला जायचं म्हणल्यावर.
हम्म तिखट नको ना लय.
नको. झोप आली का? झालं ना तुझं
यस. तर बघा हा ड्रेस घातलाय, जीन्स आणि टॉप, आणि ह्याच्यावरती मी गावाला जाणार आहे.
शायनिंग?
असं ह्या जन्मात तरी शक्य नाही. तर आता तुम्हाला मी सांगितलं ना की आज आम्ही सकाळीच गावाला जाणार होतो, पण एका इव्हेंटमुळे थांबलोय, जे की आज आम्ही संध्याकाळी गावाला जाणार आहे. खरं तर जो जो कोणता कार्यक्रम म्हणजे अटेंड करायचा होता बकऱ्याचा, आणि तिथला खूप छान असा ब्लॉग येणार होता, पण तो मिस केला. पण ते बोलले की ठीक आहे, आपण ते नंतर पण काढू शकतो, पण आता हा कार्यक्रम पण महत्वाचा आहे, जिथं की मकरंद अनासपुरे येणार आहेत आणि खूप छान असणार आहे. तर आता हा ब्लॉग खूप मोठा होईल, तर ह्या ड्रेसवरती मी घरी जाणार नाहीये, मी कार्यक्रमाला ह्या ड्रेसवरती जाणार आहे. पण ड्रेस कुठं चेंज करायला भेटतंय मला माहित नाही. ऍक्च्युली गावाकडे चालतं एवढं तेवढं, पण मला सवय नाही, मी कधी अशी गेली नाही तिकडे, त्याच्यामुळे मला नको वाटतं ह्या सगळ्या गोष्टी. तर ड्रेस मी कुठेतरी चेंज करेल, बघूयात आता काहीतरी जुगाड करता येईल <laughs> करता येतंय का ते.
तिथं घाटात सोडतो तुला.
घाटातच कपडे चेंज करू का?
हम्म.
रात्रीचं तसं कोण बघणार आहे की नाही?
हम्म.
तर मग आता तिथं
तू कपडे कपडे चेंज करायला उतर खाली, डायरेक्ट निघून जातो मी.
<laughs> हो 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 म्हणजे कायमची सुटका आहे एवढ्या वेळ अशी बरी मी तुम्हाला सोडून.
हम्म.
तर अजून आवरायचे मला, त्याच्यामुळे शंभू थोडा वेळ झोपते, भांडी वगैरे पण घासायची राहिलेत. तर
अरे झोपलं खरंच ते.
हम्म तर बघा आजचा ब्लॉग इथं सेंड करते आणि नेक्स्ट ब्लॉग मध्ये तुम्हाला दिसेल की माझा तो इव्हेंट कसा होतोय. मकरंद अनासपुरे हे यांची जवळून भेट होते का लांबून भेट होते माहित नाही. आणि मी हे कपडे चेंज करून गावाला कशी पोहोचते आणि गावाला पोहोचल्यानंतर घरचे सगळे जागे असतील का झोपलेले असतील, काय कंडिशन मध्ये असतील,
मकरंद अनासपुरे तुला बघून काय म्हणतील?
काय म्हणते.
हे पॅन चटमा आली.
<laughs> लय भारी डायलॉग मारला सेवा आवाजा. तर बघूयात आता हे सगळं तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये भेटेल. तर हा ब्लॉग बघितला जसं पुढचा पण ब्लॉग नक्की बघा, आठवणीनं बघा. आणि माझा गावचा प्रवास कसा होतोय, नेहमी रात्र वरण भात होतंय का हे नक्की पुढे जाऊन बघा. तर चला तर मग नेहमीप्रमाणे आजच्या व्हिडिओला निम्मी रात्र वरण भात ते असं असतं, तर तसं होत आहे का आमचं का निम्मी रात्र मटन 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 भात होत आहे, तर ते असं पुढं नक्की बघा.
निम्मी रात्रन वरण भात, भाजी भात, मटन भात.
तर चला तर मग इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप सारे धन्यवाद, खूप सारं सपोर्ट करा, खूप सारं प्रेम द्या आणि ह्या ड्रेसमध्ये मी कशी वाटते हे नक्की सांगा. चला बाय बाय.